सर्वसामान्यांचा आवाज जे धडकपणे न्यूज म्हणजेच धडक बेधडकपणे धडक नमस्कार जे धडक बेदार्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहूया आजची धडक बातमी फक्त आपल्यासाठी रुकडी येथे रेल्वे अपघातात एकाचा मृत्यू रुकडी येथील पूल नजिक मंगळवार दिनांक आठ दुपारी घडलेल्या रेल्वे अपघातात एक जण जागीच ठार झाला अण्णापा श्यामराव कोळी व असे अपघातात मृत्यूमुखी पडलेल्या व्यक्तीचे नाव आहे दरम्यान मयत कोळी हे रेल्वे पटरीजवळच जवळच आपल्या परिवारासह वास्तव्यास होते मंगळवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास ते लघुशंकेसाठी जात असताना रेल्वे पटरी ओलांडत होते याचवेळी मिरजहून कोल्हापूरकडे जाणारी पॅसेंजर गाडी नेहमीच्या वेळेनुसार येत होती मात्र रूळ ओलांडताना गाडी येत असल्याचा अंदाज न आल्याने कोळी थेट रेल्वेखाली सापडले या दुर्घटनेत त्यांचा जागीच मृत्यू झाला घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते अनिल बागडी पाटील यांनी तात्काळ रेल्वे पोलिसांशी संपर्क साधून प्रशासनास घटनेची माहिती दिली रेल्वे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी हातकनंगले ग्रामीण रुग्णालयात पाठवला यांच्या पश्चात पत्नी दोन मुले सुना नातवंडे असा परिवार आहे आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या